ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार मित्रांनो, आज आपण श्रीमद भगवद्गीतेचा नववा भाग पाहणार आहोत. श्रीमद भगवद्गीता हे जीवनाचं एक सार्थक आहे. ही कथा आयुष्यात एकदा तरी ऐकायला पाहिजे किंवा वाचायला पाहिजे. तर आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जो जन्मला आहे त्याचा मृत्यू निश्चितच आहे आणि जो मृत झाला आहे म्हणजे मरण पावला आहे त्याचा जन्म निश्चितच आहे. म्हणून स्वतःच्या अपरिहार्य कर्तव्य पालनात तू शोक करणे योग्य नाही, असे कृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात. मित्रांनो, समोरची कथा ऐकण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मनुष्याला आपल्या आयुष्यातील कर्मानुसार जन्म घ्यावा लागतो आणि अशा कर्माचा एक कालावधी संपला की दुसऱ्या कालावधीसाठी त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. याप्रमाणे जन्म आणि मृत्यू यांचे चक्र मोक्षाच्या अभावी एकामागून एक फिरत राहते. अनावश्यक हिंसा, हत्या आणि युद्ध या गोष्टी जन्म मृत्यूच्या या चक्रामुळे समर्थनीय ठरत नाही. पण त्याचवेळी न्याय आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मानव समाजात हिंसा आणि युद्ध अटळ आहे. भगवंतांची इच्छा असल्याशिवाय कुरुक्षेत्रावरील युद्ध अपरिहार्य होते आणि योग्य हेतूकरिता लढणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे. अर्जुन आपले योग्य कर्तव्य पालन करीत असल्याने आपल्या नातेवाईकांच्या हत्येमुळे त्याने दुःखी आणि भयभीत का व्हावे? नियमभंग करणे हे त्यांच्यासाठी योग्य नव्हते, कारण त्यामुळे ज्या पातकांची त्याला भीती वाटत होती, ज्या गोष्टीची त्याला भीती वाटत होती त्याची फळे त्याला भोगावी लागणार होती. आपले योग्य कर्तव्य पालन टाळूनही तो आपल्या नातलगांचा मृत्यू टाळू शकत नव्हता आणि या प्रकारे चुकीच्या कर्मपथाचा अवलंब केल्याने त्याचे पतनच झाले असते. समस्त जीव प्रारंभी अव्यक्त असतात, मध्यावस्थेत व्यक्त असतात आणि विनाशानंतर पुन्हा अव्यक्त होतात. म्हणून शोक करण्याची काही आवश्यकता नसते. आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारे आणि आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारे असे तत्त्ववेत्त्यांचे दोन वर्ग जरी मानले तरी दोघांच्या दृष्टीनेही शोक करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. वेदविद्येचे अनुयायी आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणाऱ्यांना नास्तिक असे म्हणतात. तरीही केवळ वादविवादाकरिता हा नास्तिकवादी सिद्धांत आपण स्वीकारला तरी शोक करण्याचे काहीच कारण नाही.
आत्म्याचे स्वतंत्र अस्तित्व सोडले तर भौतिक तत्वेही सृष्टीच्या निर्मितीपूर्वी अप्रकटच राहतात. ज्याप्रमाणे आकाशातून वायू उत्पन्न होतो, वायूपासून अग्नी, अग्नीपासून जल आणि जलापासून पृथ्वी उत्पन्न होते, त्याप्रमाणे अव्यक्तांच्या या सूक्ष्मावस्थेतून व्यक्त अवस्था उत्पन्न होते. पृथ्वीपासून विविध प्रकारचे प्रकटीकरण होते. उदाहरणार्थ, पृथ्वीपासून प्रकट झालेले गगनचुंबी सदन कोसळविले जाते, तेव्हा त्याची प्रकटावस्था पुन्हा अप्रकट होते आणि सरतेशेवटी त्याचे रूपांतर कणांमध्ये होते. शक्तीच्या अविनाशी तत्वाचा नियम अबाधित राहतो, पण कालागतीला अनुसरून पदार्थ प्रकट होतात आणि अप्रकट होतात हा भेद आहे. म्हणून प्रकटावस्था असो वा अप्रकटावस्था असो, कोणत्याही अवस्थेत शोक करण्याचे काहीच कारण नसते. कसेही असले तरी अप्रकटावस्थेतही पदार्थ नष्ट होत नाहीत. आरंभ आणि अंत या दोन्ही अवस्थात तत्वे अव्यक्त राहतात. केवळ मध्यावस्थेत ती व्यक्त होतात आणि यामुळे ही अवस्था फारशी महत्त्वपूर्ण नाही. कालांतराने वर्तनीय भौतिक शरीर नष्ट होते, पण आत्मा सनातन आहे. आत्मा कधी नष्ट होत नसतो. भगवद्गीतेत सांगितलेल्या या वैदिक निष्कर्षाचा स्वीकार करून आपण नेहमी ध्यानात ठेवले पाहिजे की शरीर एखाद्या वस्त्राप्रमाणे आहे आणि म्हणून वस्त्रपरिवर्तनाचा शोक करण्यात काय अर्थ आहे? सनातन आत्म्याच्या अस्तित्वाचा विचार केला तर या भौतिक शरीराला वास्तविक अस्तित्वच नाही, हे एका स्वप्नाप्रमाणे आहे. स्वप्नामध्ये आपल्याला वाटेल की आपण आकाशात उडत आहोत किंवा एखाद्या राजाप्रमाणे रथामध्ये विराजमान आहोत. तथापि जागे झाल्यावर आपण पाहतो की आपण आकाशातही नाही किंवा रथामध्येही नाही. भौतिक शरीराला वास्तविक अस्तित्व नाही या आधारावर वैदिक ज्ञान आत्मसाक्षात्कार प्राप्तीला प्रोत्साहन देते. म्हणून मनुष्याचा विश्वास आत्म्याच्या अस्तित्वावर असो वा नसो, त्याने शरीराच्या विनाशासाठी शोक करण्याचे काहीच कारण नाही. कोणी या आत्म्याकडे कोणी या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात आणि कोणी याच्याविषयी आश्चर्यकारक म्हणून ऐकतात. परंतु दुसरे असे आहेत की जे त्यांच्याविषयी ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाही, ऐकूनसुद्धा न ऐकल्यासारखे करत असतात. एका महाकाय प्राण्याच्या शरीरात, एखाद्या प्रचंड वटवृक्षात आणि एक इंच भूमीवर असणाऱ्या कोट्यवधी जीवजंतूमध्येही आत्मा असणे ही गोष्ट निश्चितच आश्चर्य आश्चर्यकारक आहे.
आदिजीव ब्रह्मदेवांना ज्ञान देणाऱ्या सर्वश्रेष्ठ प्रमाणित ज्ञानाधिकारी भगवंतांनी जरी या आत्म्याचे वर्णन केले तरी अल्पज्ञ आणि अतपस्वी लोक अनुरूप आध्यात्मिक स्फुलिंगांचे विस्मयकारक गुण समजू शकत नाही. पदार्थाविषयीच्या स्थूल जडवादी संकल्पनेमुळे या युगातील बहुतेक लोक हा सूक्ष्मकण एकाच आत्म्याच्या स्वरूपामुळे किंवा वर्णनामुळे लोक त्याच्याकडे आश्चर्यकारक म्हणून पाहतात. भौतिक शक्तीने मोहित झाल्यामुळे ते इंद्रिय तृप्तीमध्ये इतके मग्न असतात की आत्मज्ञान प्राप्तीसाठी त्यांच्याकडे अत्यंत अल्प वेळ असतो. जीवनार्थ संघर्षामध्ये आत्मज्ञानाविरहित सर्व कार्य व्यर्थ ठरतात ही वस्तुस्थिती आहे. भौतिक दुःखातून सुटण्यासाठी मनुष्याने आत्म्याचा विचार करणे आवश्यक आहे, याची कदाचित लोकांना कल्पनाही नाही. आत्म्याविषयी श्रवण करण्यासाठी इच्छुक असणारे काही लोक सत्संगामध्ये प्रवचने ऐकतात, परंतु ते अनावश्यक असल्यामुळे काही वेळा आत्मा आणि परमात्मा यांच्या परिमाणातील भेद न जाणता ते एकच आहेत या समजुतीद्वारे त्यांची दिशाभूल केली जाते. परमात्म्याचे स्वरूप, आत्म्याचे स्वरूप, त्यांचे कार्य तसेच त्यांच्या परस्परातील संबंध यांचे पूर्ण ज्ञान असणारी व्यक्ती आढळणे अत्यंत कठीण आहे. आत्मज्ञानामुळे होणारा वास्तविक लाभ आणि आत्म्याचे स्वरूप विविध मार्गाने समजावून सांगू शकणारा मनुष्य सापडणे हे त्यापेक्षाही दुस्तर आहे. पण जर एखादा मनुष्य कोणत्याही प्रकारे आत्मज्ञान जाणू शकला तर त्याचे जीवन सफल होते. आत्म्यासंबंधीचे ज्ञान जाणण्याचा अत्यंत सोपा मार्ग म्हणजे सर्वश्रेष्ठ प्रमाणित अधिकारी भगवान श्रीकृष्ण यांनी भगवद्गीतेत सांगितलेल्या उपदेशाचा इतर सिद्धांतामुळे विचलित न होता स्वीकार करणे हा होय. श्रीकृष्णाचा पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून स्वीकार करण्यापूर्वी मनुष्याने या जन्मात किंवा पूर्वजन्मात पूर्वीच्या जन्मात महान अशी तपश्चर्या आणि त्याग करणे अत्यावश्यक आहे. तथापि उदाहरणार्थ श्रीकृष्णांना याप्रमाणे जाणणे केवळ शुद्ध भक्तांच्या अहेतुकी कृपेनेच शक्य आहे आणि अन्य कोणत्याही उपायाने नाही. श्रीकृष्ण सांगतात अर्जुनाला, हे भरतवंशजा, या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही. म्हणून कोणत्याही प्राणी मात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. भगवान श्रीकृष्ण आता अविकारी आत्म्यासंबंधीच्या उपदेशाचा शेवट करतात.
अमर आत्म्याचे अनेक प्रकारे वर्णन केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण ठामपणे सिद्ध करतात की आत्मा अमर आहे आणि शरीर क्षणभंगूर आहे. यासाठीच आपले पितामह भीष्म आणि गुरु द्रोण यांची हत्या होईल. म्हणून क्षत्रिय या नात्याने अर्जुनाने युद्ध कर्तव्याचा त्याग करणे आवश्यक नाही. भगवान श्रीकृष्णाच्या अधिकृत प्रमाणावरून मनुष्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की भौतिक शरीराहूनही भिन्न असा आत्मा असतो. असे नाही की आत्मा नावाची गोष्टच अस्तित्वात नाही किंवा रासायनिक प्रक्रियांमुळे भौतिक परिपक्वतेच्या एका विशिष्ट अवस्थेमध्येच जीवनाची लक्षणे प्रकट होतात. आत्मा जरी अमर असला तरी हिंसेला प्रोत्साहन दिलेले नाही, पण त्याचवेळी युद्धकाळामध्ये आवश्यकता असल्यामुळे हिंसेचा निषेधही केलेला नाही. अशा हिंसेची आवश्यकता अविवेकाच्या आधारावर न ठरविता भगवंतांच्या आज्ञेवर आधारित असली पाहिजे. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजेस की धर्मतत्वासाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य मला नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. समाजव्यवस्थेसाठी असणाऱ्या चार वर्णामधील द्वितीय वर्णाला क्षत्रिय म्हटले जाते आणि हा वर्ण उत्तम राज्यकारभार करण्यासाठी असतो. क्षत म्हणजे पीडा. जो पीडा होण्यापासून रक्षण करतो त्याला क्षत्रिय म्हटले जाते. क्षत्रियांना अरण्यात मृगया करण्याचे प्रशिक्षण दिले जाते. क्षत्रिय अरण्यात जाऊन वाघाला समोरासमोर आव्हान देत असत आणि वाघाशी तलवारीने झुंज देत असत. वाघाचा मृत्यू झाल्यावर त्याचे राजकीय मानसन्मानाने अंत्यसंस्कार केले जात असत. जयपूर संस्थानाचे क्षत्रिय राजे आजतागायत म्हणजे आतापर्यंत या पद्धतीचे पालन करीत आहे. क्षत्रियांना विशेषत्वे आव्हान देण्याचे आणि हत्या करण्याचे प्रशिक्षण दिले जाते, कारण काही वेळा धार्मिक हिंसा अपरिहार्य गोष्ट असते. म्हणून क्षत्रिय सरळ संन्यासाश्रम स्वीकारू शकत नाहीत. राजकारणात अहिंसा ही राजकीय चाल किंवा धोरण ठरू शकते, पण एक अविभाज्य तत्व म्हणून ती असू शकत नाही. धार्मिक न्यायसंहितेमध्ये सांगण्यात आले आहे. श्रीमद् भगवद्गीता हा आपल्या जीवनातील एक आधारभूत असा एक ग्रंथ आहे. हा ग्रंथ एकदा तरी ऐकायला पाहिजे, वाचायला पाहिजे. यासमोरील कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यासमोरची कथा आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्रीराम, जय श्रीकृष्णा, राधे राधे.